महाराष्ट्रात mahayuti सरकार चालू असलं तरी आतून विविध स्तरावर तणाव वाढत होता. Shivsena, शिंदे गट आणि भारतीय जनता पक्ष यांच्यातील समन्वय ढसळत असल्याचा अनेक घटना मागील काही आठवड्यात समोर आल्या आहेत. शिवसेनेत नाराजी उपळली होती, पण ती का वाढत होती याचं कारण एक एक करून स्पष्ट होऊ लागले. विशेषतः भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या कार्यशैलीबाबत शिंदे गटातील मंत्र्यांना आणि पदाधिकाऱ्यांना तीव्र असंतोष होता. अनेक ठिकाणी शिवसेनेचे पदाधिकारी फोडून भाजपमध्ये प्रवेश घडवून आणले जात होते, असा आरोप छुप्या पद्धतीनं आधी होत होते. पण डोंबिवलीतील घटनेक्रमाने या तक्रारी उघडपणे पुढे आल्या. डोंबिवलीतील Shivsena शिंदे गटातील 4 नगरसेवकांना थेट रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये घेण्यात आलं. ही घटना Shivsena नेतृत्वावर जणू थेट प्रहार ठरली. यातून शिवसेनेतील मंत्र्यांनी कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार टाकण्याइतकी परिस्थिती गंभीर झाली. राज्यातील सत्ताधारी पक्षांमध्ये अशा प्रकारचा बहिष्कार हे मोठं पाऊल मानलं जात होतं. या सर्व घटनांनी एकच संदेश दिला, Shivsena शिंदे गटातील नाराजी आता शिगेला पोहोचली आणि यावर तातडीनं उपचार करणे आवश्यक आहे. एकनाथ शिंदे स्वतः पुढे सरकावले. त्यांनी परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून थेट केंद्रीय नेतृत्वाशी संवाद साधण्याचा निर्णय घेतला. अचानक ठरलेल्या दिल्ली दौऱ्यामध्ये त्यांनी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची भेट घेतली. ही भेट जवळपास 50 मिनिटं चालली होती. बंद खोलीतील या चर्चेत शिंदे यांनी महायुतीमध्ये निर्माण झालेल्या तणावाची संपूर्ण पार्श्वभूमी शहांसमोर ठेवली. शिंदे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची भूमिका, कार्यपद्धती यामुळे दोन्ही पक्षांमध्ये विश्वास कमी होत आहे. शिवसेनेचे पदाधिकारी, आमचे नगरसेवक आणि स्थानिक नेते यांना लक्ष्य करून त्यांना भाजपमध्ये ओढलं जात आहे. काही प्रकरणात स्थानिक निवडणुकीपूर्वी शिवसेनेच्या उमेदवाराविरुद्ध बंडासाठी आर्थिक मदत दिली जात असल्याचं आरोपही शिंदे यांनी शहांसमोर मांडले आहेत. त्यांनी हेही नमूद केलं की मित्रपक्षातील नेत्यांना फोडून आपल्या पक्षात आणणं म्हणजे युती धर्माचा भंग करणारी कृती आहे आणि अशा धोरणांमुळे शिवसेनेचे कार्यकर्ते नाराज आणि हतबल होत आहेत. त्यांचं मनोधैर्य खच्चीकरण होत आहे. त्यांनी हेही सांगितलं की पूर्वी भाजपचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे यांच्या काळात असा समन्वयाचा अभाव कधी जाणवला नाही. तेव्हा दोन्ही पक्षातील संवाद सुरळीत होता. पण चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील हा समतोल बिघडला आहे आणि याच्या दूरगामी राजकीय परिणाम होऊ शकतात. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अगदी जवळ आल्या आहेत. यावेळी महायुतीतील एकजूट तुटली, कार्यकर्त्यांमध्ये नाराजी वाढली तर त्यांचा थेट परिणाम निवडणुकीच्या निकालावर होऊ शकतो. Shivsena आणि भाजप या दोन्ही पक्षांसाठी हे नुकसानदायक ठरेल. त्यामुळे या प्रकरणात केंद्रीय नेतृत्वाने तातडीनं हस्तक्षेप करणे गरजेचं आहे, अशी विनंती शिंदे यांनी केली आहे. शिंदे यांनी माध्यमातील वक्तव्याबद्दलही नाराजी व्यक्त केली.
काही भाजप नेते माध्यमातच शिवसेनेच्या नेतृत्वावर टीका करतात. अशा वक्तव्यामुळे वातावरण दूषित होत आहे. दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आणि अविश्वास वाढतो. राजकारणात संयम आणि आत्मविश्वास अत्यंत आवश्यक आहे. माध्यमातील अनावश्यक टीकेवर अंकुश हवा, अशी विनंती शिंदे यांनी शहांना केली. Amit Shah यांनी संपूर्ण चर्चा शांतपणे ऐकून घेतली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी शिंदेंना आश्वस्त करत सांगितलं, महाराष्ट्रातील परिस्थितीबाबत मला सर्व काही माहीत आहे. माझं लक्ष तिकडं आहे. महायुतीतील सुसंवाद आणि एकजूट होणार नाही यासाठी आवश्यक ती पावलं उचलली जातील. तुम्ही एनडीएचे महत्त्वाचं घटक आहात. तुमचा सन्मान आम्ही राखू. महाराष्ट्रात काही बिघडू देणार नाही, असा शब्द शहांनी दिल्याचं समजत आहे. दिल्ली दौरा आटपून मुंबईत परतल्यानंतर शिंदे यांनी लगेचच आपल्या Shivsena मंत्र्यांशी आणि पदाधिकाऱ्यांशी बैठक घेतली. त्यामुळे त्यांना अतिशय स्पष्ट शब्दात आदेश दिले, मित्रपक्षातील संभाव्य पक्षप्रवेश तातडीनं थांबवा. महायुतीतील येईल असं कोणतंही पाऊल उचलू नका. तुमच्यामुळेच तणाव वाढला तर त्याचा फटका सर्वांना बसणार आहे. भाजपने आमचं लोक घेतले म्हणून आपणही घेऊ अशी सुडाची भूमिका योग्य नाही. दोन्ही पक्षांनी परस्पर आदर राखत, संयम आणि समन्वय राखत पुढे जाणं आवश्यक आहे. या आदेशामुळे महायुतीत सध्या तरी शांततेचं वातावरण निर्माण झाल्यासारखं वाटते. कारण येत्या 22 तारखेला Shivsena शिंदे गटाने भाजपमधील नाराज नेत्यांना मोठा प्रवेश सोहळा देण्याची तयारी केली होती. ठाणे, रायगड, रत्नागिरी, मराठवाडा आणि नवी मुंबई या भागातील अनेक भाजप नेत्यांनी शिवसेनेत येण्यासाठी संपर्क साधला होता. त्यामुळे कार्यकर्त्यांचं नियोजनही सुरू होतं. परंतु शिंदे यांनी स्वतः हा सोहळा थांबवण्याचे आदेश दिले. यातून स्पष्ट होते, दिल्लीतील चर्चेनंतर शिंदे यांनी महायुतीचा सन्मान आणि समन्वय राखण्यासाठी स्वतःहून पावलं उचलली आहे. यामुळे एक प्रश्न चर्चेत आला आहे, महायुतीत पॅचअप झाला का? काही प्रमाणात होय असं म्हणता येईल. महाराष्ट्रातील सत्तेचा पाया अजून ढासळलेला नाही. तणाव आहे, मतभेद आहेत, पण संवादाच्या माध्यमातून हे सोडवण्याचा तयारी दोन्ही बाजूनी आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नजरेसमोर ठेवून महायुतीने आता अधिक सावधगिरीनं पुढे जाणं आवश्यक आहे. जनता सुसंवादाच्या अपेक्षा करते, सत्ता स्थितीची अपेक्षा करते. त्या दृष्टीनं ही दिल्ली भेट अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. तर महायुतीबद्दल तुमचं काही मत असेल आणि स्थानिक स्वराज्य निवडणुकीबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.